कोणी मला थंडी वाजायला लागली निलेश दादा. तर होय, काय झालं तिकडे? ए.
250 250.
होय, आपण कुठलं कुठं आलो आता?
आता केट्स पॉइंट आहे.
गेट.
केट्स.
केट्स म्हणजे इथं काय करायचं असतं?
तिथं उडी टाकायची असं उडी.
म्हणजे तिथं तिथं घसरण होते ना, डोंगर दऱ्या. इथं काय तसं म्हणते का तसलंच आहे?
तिथं हा डोंगर दर्या, आबाळ, हे काय ढग बिग असं.
हा, बरं चला आता इथं डोंगर दऱ्या ढग बिग बघायचं आहे आपल्याला. मी तर पडली बघा आजारी. मला तर थंड सहन होई नाही. काय सांगू तुम्हाला, सर्दी. थंडी वाजते तरी पण काढते आता. काय बऱ्याच जणांना आवड नाही, तुम्हाला बी आवड नाही आणि ज्यांच्या बरोबर आली ना त्यांना पण आवडणं झालंय. तर काढते थोडा वेळ. लयच थंडी, अशी गारटूनच गेली मी. हो का, मनानं अंगावर काटा फुटतोय माझ्या. हो का, दिसलं का? तिथे अंगावर काटा फुटलाय. तर आपण मगाशी जिथं गेलतो का नाही, तिथं हुट होत आणि इथं काय आहे बघा. हा बघ, दाखवते. आयला झूम आहे ना. इकडे गेलं ते इकडं.
तिकडे गेलं. काय म्हणलं मग? पॉइंटचं नाव काय सांगितलं? तिकडे गेलं.
कॅटी कॅटी का काय तर म्हणलं.
आयला पूजात आहे. आपल्याला नुसतं लेकर सांभाळाय दिवस आले.
मग काय, लय बेकार दिवस आले.
राधा आपली बरी, आपली संधी बोलते टेन्शन नाही.
मला माहिती होतं माझं हाल होणार आहे. एक जर आम्ही भीमाशंकरला गेलतो ना, तेव्हा सने आपल्याला बारका होता आणि असंच मला कणकणी हिन आलती, थंडी वाजायची.
मीच गेले, मीच तेवढी चुकून.
आणि ह्या पण ए, मी तर कुठं, माझा तर कसा आवाज झाला, माझ्या आवाजात चेंज वाटत नाही.
चेंज वाटतंय पण निघतोय तेवढा तरी आवाज.
डोळा डोळं ही सगळं ही डोकं पॅक झालंय, अंग गरम लागायला लागलं, ताप आला.
भैया मेरे को मतलब ड्रेसिंग चेंज कर.
ओ नो, स्वेटर आणला असता तर बरं झालं असतं बाया. तसं अयो, पिक्चर मधल्या सारखंच आहे बघा इथं. थांबा, तुम्हाला मागच्या कॅमेऱ्यानं दाखवते. हा बघा, हे असं आहे.
इकडं बघू वाटत नाही. ए यो, इकडं तर डोंगरावर आबाळच टेकलंय, दिसलं का? डोंगरावर आबाळ टेकलंय पूर्णच्या पूर्ण, आबाळाच्या वर डोंगर आहे. डोंगर सुद्धा दिसा नाही, त्या आबाळामध्ये गेलेला आहे तर.
आई तेवढी मला टाकतात मोड.
ऍक्टिव्हिटी म्हणजे ती काय मग ती तो काय रे, बरंच काय तसल्या गाड्या खेळायच्या आणि दोरीवर चालायचं.
लय लय गारटून गेली बघा, फार म्हाताऱ्या माणसावाने आवाज निघायला लागलाय. तर हा बघा, ओरिजिनल आहे पण पिक्चर मध्ये बघितल्यासारखं वाटायलंय मला. पहिल्यांदाच आली इकडं महाबळेश्वरला. गार तर लय लागतंय, पण काय करावं, पहिल्यांदाच आली या. आठवणी असते त्या टिपून घ्यावं लागते त्या.
कॉन्क्रीट केले वाटतं
होय हो. कळाय काय तिथं?
काय तळच असेल कॉन्क्रीट केले.
तिकडं घराकडे जाऊन पाणी
नाही नाही, ती ब्रिज आहे, ब्रिज. तिथं घर बांधलंय वाटतं कुणीतरी.
रस्ता आहे त्याच्याहून आवाज
ही इकडलं इकडलं लोखंडी दिसतंय का?
कशाला रस्ता आहे? नाही नाही, रस्ता नाही.
दिसलं का? नाही दिसायचं. थांब, बॅक कॅमेरा.
रस्ता काय असा
ही काय आहे, रस्ताच आहे की इथं.
दिसतंय का? ती सोड, तिकडे बघ. कसं दिसतंय की? पाणी दिसतंय का? दिसतंय का पाणी?
मी जाऊन बसते गाडीत, मला चावी बघू, मी गाडीत जाते.
जिंदगीत पहिल्यांदा बघितलं असेल हा?
युट्यूबला ती
निलेश दादा, गाडी बघू, ती चावी बघू, मी गाडीत जाऊन बसते खरंच.
कुठलं गाव?
सोलापूर.
आम्ही सांगोला.
सांग, पंढरपूर सांग, मला माहिती आहे की. मी तुम्हाला बघितलो का रे? 100%.
कन्फर्म करा आलता का तुम्ही?
म्हणजे एक जण विचार आलाय का तुम्ही?
हा, कन्फर्म करायला तो मी बघितलं हा.
तेच आहे का म्हणून विचार.
कन्फर्म करायला आलं होतं. तर बघा, असं बघदा आहे, हिथनं उतरून खाली जायचंय वाटतं. निलेश दादा, तिकडं जायचं असलं ना, हिथनं उतरून जायचं, हिथनं वाट आहे.
तर मित्रांनो, हे आहे बघा महाबळेश्वरचं सुंदर ठिकाण आहे. लय ठिकाण आहे ते, पण पहिल्यांदाच आले.
इकडं इथली माणसं कशी राहत असतील बाई. हे असलं बघा आल तू बघा एवढ्या लांबनं.
ह्याच्यावर उभं राहा.
बरं झालं ह्या गावामध्ये माझा जन्म झाला नाही
इथं पळू का?
तर राधे आपण बरं झालं राधे ह्या गावामध्ये जन्म झाला ना, नाहीतर माझं काय हाय हा काय म्हणतात ते, काय लय हाल बेकार झालं असतं.
हाल झाला.
कुठं बसाय बी नाही, कुठं बसू तर आडोशाला बसू वाटायले. तर चला आता इथं बळत असलं पांघरून घेते आणि दोन व्हिडिओ करते. जायचं का तिकडं थोडं? अय तिकडं जायचं का? फोटो काढतात अय. काढू दे आपण थोडं पुढं. अयो बरं झालं का बाया, ऊन पडलं, इतळल्याने वाटायला लागलं मला.
तिकडं लयच बेकार दिसतंय.
हो, हावरे पडी सारखं.
ते कसं आहे माहितीये का, इथलं वातावरण स्वर्गापेक्षा सुंदर आहे.
हो, तुमचा स्वर्ग दोनच मिनिटं.
तुमचं बघायचंय ना फक्त
बर बर बर.
फोटो नाही, रील्स काढतो.
रील्स आहे त्यांची ना.
ऐकायत नाही, आवाज मोठा नाही. चला चला, तुम्हाला घोडा धावते घोडा. मगाशी हुट बघितला, आता घोडा बघा. मग काय तर एवढं जुल्फे बिल्फे मोकळं सोडला तर या. बघू आपण घोड्यावाल्याला किती रुपये घेतो या.
अरे दिया ना वो घोड़े को दे दिया,
इथं घोडा काय करतात कुणास ठाव.
तू गोरडी.
अयो. ओ काका, ओ
पहले वीडियो दिखा दो मुझे.
ओ मामा, किती किती रुपये घेता या का?
300 रुपये राऊंडला. हो, राऊंडला राऊंड मारून.
बर बर. नका बाया, 300 रुपये बघतोय, 300 रुपयामध्ये घरपोच होईल की. बस वाटतंय वा, पण काय करावा, आपणच आलो या ह्यांच्या जीवावर आणि अजून आपण इथं हे करत असायचं.
आणि महाबळेचं लोकेशन बघा.
होय, मागाशी हुटवाला का नाही 100रात बसवत होता आणि हे 300 रुपये म्हणताय, ही काय व्यवहार आहे का?
बघा.
आणि उठे वय घोडा आहे.
काय तो त्याचे पण मान फक्त का नाही असे जरा ऊच होती, ह्याची जरा बारकी होती, त्याची पाटकड जरा कुबड आल्या आणि होतं, ह्याचं बिगर कुबडाचं आहे.
राधा ताई तर आहे.
मग काय एवढं पैसे असतात काय? मग काय तर 300 रुपयात प्लास्टिकचा गाडा जर मी आणला, त्या घोडा आणला तर आयुष्यभर बसेल की म्हातारे होस तर. असं कुठं असतंय व्हय? काय बाया, घोड्यावर बसायचं एवढं पैसे असतात कुठं?
जाऊ फिरायला तिकडे खाली जाऊ.
खुरपाय गेलं तर इथं खुरपायला जावं म्हणलं तर इथं वाट सुद्धा नाही जायला.
महाबळेश्वरला घोडा आहे बघा घोडा. माझ्या नवऱ्याला लग्नात बसाय घोडा नव्हता, पण इथं फिरायला तर घोडा इथं कोण बी उठतंय सुटतंय त्याच्यावर सवारी करतंय. आता ही दादा बी जायला जातंय घोड्यावर बसाय.
नाही नाही नाही, ते लग्न करून घोडा लागलाय चांगला, कशाला डबल घोडा?
ऊन पडलं की जरा बरं वाटतंय, हवा सुटली की थंड वाजते. काढायचं का तुमच्या दोघांचा फोटो? काढते ना मी.
कुठं?
इथं कुठं काढायचं असलं तर.
आम्ही इथंच काढणार.
तर आता आम्ही इथं फोटो व्हिडिओ केलं आणि कटाळलो. मी तर इथं आल्यापासून गारटली बी, गारटल्यावर परत ऊन बी लागलं, पुन्हा गरम बी झाली, पुन्हा हुट बघितलं, घोडं बघितलं, पाणी बघितलं, सगळं दऱ्या बघितल्या, खोऱ्या बघितल्या, सगळं बघितलं.
दऱ्या बघितल्या,
आता म्हणलं
सिनेमातल्या नट्या बी बघितले,
सिनेमातल्या नट्या बघितल्या, ते जिवंत स्वर्ग बघितलं. मला काय माहिती लोक स्वर्ग स्वर्ग करतात, पण मी पहिल्यांदा ह्या स्वर्गामधल्या का नाही ते मेनका, परत काय असतात अप्सरा, परत काय असतात ते रंभा, लय काय काय असतात त्या सगळ्या आता पहिल्यांदा बघितल्या. आता इच्छा सगळी संपली.
पडशील तिकडे.
आता म्हणलं का नाही पुन्हा कधी जायचं झालं तर नरकातच जाऊ, तिथं तरी आपले जवळचे भेटते नाही.
इथं आपली कोण भेटली नाही, ती गेलेली.
हे तर स्वर्गात कोण नाही, सगळ्यांना पुण्य केलेले आहे तिथं, चुकून आम्ही इकडं आलो. आहे का नाही पूजा ताई, कसं वाटलं? बरं वाटलं का?
बरं वाटलं.
काय तुम्ही सारखं फिरताय, आम्ही पहिल्यांदाच आलेलो आहे. पहिल्यांदा आल्यामुळं आम्हाला जरा हे व्हायला लागलंय, आहे का नाही?
थांब जरा, गप इकडे कुठे.
आणि त्यात मध्ये प्रवास एवढा लांबचा, प्रवास एवढा लांबचा, त्याच्यामुळे तर अजूनच करमना झालंय, आहे का नाही?
आणि पहिल्यांदाच
आणि पहिल्यांदाच एवढा लांब.
त्यांना सवय झाली व.
हा ती आता कसं पांडुदादा त्या लाड करत्यात बायकोचा,
तुमचं नवरा नाही काय करत?
निलेश दादाचा पण ती निलेश
निलेश दादा इथंच आहे तर.
निलेश दादा बघतात. निलेश निलेश दादा पण लाड करतात, असं हिंडाय फिराय नेत्यात, किती लाड करतात.
म्हणली असते राहू दे आता. कशाचा?
माझा नवरा म्हणला जायचंय तर जा, नाही तर हिथं म्हणला तळ्यात हिंडून ये, तुला एक शिर्डी घेऊन देतो. <laughs> कुठं जायचं नाही, ह्यांच्या मागं लागू लागू आले मी.
शिर्डीच्या माग फिर.
मग काय तर
तुमचा गोड गैरसमज आहे. आता निलेश दादा गेले म्हणून सांगते तुम्हाला.
हा ना,
पांडुदादांना पर्स केला म्हणून आणलंय ना. कशाचं महाबळेश्वर आणि कशाचं काय, लगीन झालंय असं कुठं एखाद्या देवाला सकट जोडून नेलं ना त्या. आता आमोशाला तेवढं जातोय बघा बाळूमामाला
हा ना,
देवायवर.
ते मनासारख्या गोष्टी असल्या तर माणूस फ्रेश राहतो, मनासारखं नसलं मग उगाच करमत नाही काय नाही, आहे का नाही?
ना आता फिरायला
तर चला निलेश दादा तिकडं.
पूजा ताईच्या मनासारखं होते, त्यामुळे ते हसते, ते अजून म्हणते ते त्यांचा आदर्श घ्या म्हणते ते आपल्याला.
हा ना,
काहीतरी बोलली का?
त्यांचं लय प्रेम आहे त्यांच्या बायकोवर, म्हणून त्यांचं फिरवून आणलंय. दुसरी बार हाय. निलेश दादांना लगेच चल म्हणून तर लगेच गाडी काढली बाहेर. तुमच्या बरोबर माझी बी माया केली लगे, मला बी म्हणलं चल राधे, ह्यो चान्स असतोय, परत परत नसतोय, पुन्हा तुला कोण न्यायचंय, हाय जागा बी गाडीत, हाय का ना?
बहीण हाय म्हणून उगाच जरा माया दावली बायकोची बी थोडी.
मग काय, मग काय तर. तर चला ह्यो व्हिडिओ इथं संपला, आता भेटू डायरेक्ट गाडीत.